स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने वृषभ राशीचा नवा युगारंभ होणार आहे. पंधरा डिसेंबरपासून तुमच्या कर्मावरील पडदा हटणार आहे. ज्यांनी कधी तुम्हाला कमी लेखलं त्यांच्यासमोर नशिबाची बाजू उंचावणार आहे. माझ्या प्रिय वृषभ राशीच्या परिवारांनो, नमस्कार. आज तुमच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाच्या काळाबद्दल बोलणार आहोत. पंधरा डिसेंबरचा दिवस साधा नाही. हा दिवस तुमच्या नशिबाचा नवं पान उघडत आहे. आजची ही माहिती जर तुम्ही शेवटपर्यंत ऐकली तर या ग्रहयोगाचं रहस्य तुमच्या पायाशी येईल. कारण तुम्ही जे अकरा महिने सहन केलं त्या प्रत्येक सहनशीलतेला उत्तर मिळणार आहे आणि तुमचा अध्याय पूर्ण होतं, नवा अध्याय सुरू होतोय. आणि या काळात कोणाची कृपा तुमच्यावर राहील? देवी अंबा भवानी आणि श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपा वृषभ राशीवर स्पष्टपणे दिसतीये. वेळ लगेचच मिळणार नाही, पण पंधरा डिसेंबरपासून ते पुढील पंधरा दिवसांमध्ये दारं उघडतील, कामं मार्गी लागतील आणि घरात आनंदाची वर्दळ सुरू होईल. म्हणून एक गोष्ट नक्की करा, कमेंट बॉक्समध्ये लिहा जय अंबा भवानी किंवा जय स्वामी समर्थ. कारण जोपर्यंत तुम्ही श्रद्धा व्यक्त करत नाही तोपर्यंत लाभ सुरू होत नाही. पंधरा डिसेंबरपासून बदल का सुरू होणार? कारण ग्रहस्थितीत तीन बदल येणार आहेत. एक, गुरु शुभयोग देणार, पूर्वी अडथळे ज्यात होते त्यात मार्ग सुटणार. दोन, शनी नकारात्मकता मागे हटवणार, तुमचा न्याय, मेहनत, धडपड फळ देईल. तीन, मंगळाच्या उच्च स्थितीमुळे धैर्य वाढणार. ज्या ठिकाणी हार मानायची वेळ आली होती तेथे पुन्हा जिंकण्याची ताकद येईल. काय बदल दिसणार? कामाची फळं वेगाने मिळतील, आर्थिक स्थैर्य वाढेल, घरात आनंददायी प्रसंग, कौटुंबिक गैरसमज मिटतील, मनावरचा भार कमी होईल, आरोग्य सुधारायला सुरुवात. आता एक सत्य ऐका. ज्यांनी तुम्हाला कमी लेखलं, ज्यांनी तुमच्यावर आरोप केले, ज्यांनी वेळेवर मदत केली नाही, हीच व्यक्ती तुमच्या मदतीसाठी पुढे पाऊल टाकणार आहे. हे अचानक घडेल आणि ते तुम्हालाही पटणार नाही. कार्मिक चॅप्टर एंड म्हणजे काय? जे करायचं होतं ते तुम्ही करून झालं. ज्याचा भार मनावर होता तो हलणार. अपूर्ण कामांना पूर्णविराम मिळणार. म्हणून याला म्हणतात कर्माचा शेवटचा अध्याय संपत आहे. सुरुवात कुठून होईल? पैसा, काम, करिअर इथून सुरू, नंतर कौटुंबिक आनंद आणि शेवटी मानसिक शांती. ही यात्रा उलट नाही, सरळ आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण तुम्हाला सांगणार कोणते पाच चमत्कार एकदम प्रत्यक्ष घडणार आहेत. पंधरा डिसेंबरनंतर वृषभ राशीवर पाच मोठे चमत्कार. माझ्या वृषभ राशीच्या परिवारांनो, तो कर्माच्या अध्यायाचा शेवट आणि नव्या प्रवासाची सुरुवात आहे. आता सरळ मुद्द्यावर येऊ. या पंधरा डिसेंबरनंतर कोणते पाच मोठे चमत्कार तुमच्या डोळ्यासमोर घडणार आहेत? चमत्कार क्रमांक एक, थांबलेले उद्दिष्ट पूर्ण होणार. ज्या कामासाठी तुम्ही प्रयत्न केले, धडपड केली, वाट बघितली, ते अचानक पूर्ण होणार आहे. उदाहरण, नोकरीत बदल, प्रमोशनची माहिती, अडकलेली फाईल मंजूर, टेंडर स्वीकारलं जाणं, विलंबित आर्थिक व्यवहार मंजूर. अचानक फोन, मेसेज, ईमेल येईल, जणू तेच दिवस तुमचे होते अशी परिस्थिती.
गुरुचा शुभदृष्टी योग धन आणि कामात फळ देईल. चमत्कार क्रमांक दोन, पैशांची वाहतूक वाढेल. पूर्वी पैसा अडकत होता, पैसा हातात येण्याऐवजी खर्च व्हायचा. पण आता पैसा येईल, थांबेल, बचत होईल, नवे स्रोत तयार होतील. लक्षात ठेवा, पंधरा डिसेंबरपासून एकवीस दिवस हे सबसे गोल्डन पीरियड. नशिबाच्या घरात गुरुप्रवेश, शनी अडथळा हलवणार, मंगळ धैर्य देणार. काहींना पूर्वी घेतलेले पैसे परत मिळतील. चमत्कार क्रमांक तीन, घरात एक शुभ प्रसंग घडणार. कुठल्या ना कुठल्या घरी नामकरण, व्रतबंधन, घरबदल, नवीन वाहन, नवीन घर, साखरपुडा, शिक्षणात प्रवेश अशी शुभ घटना स्पष्टपणे दिसणार. लक्षात ठेवा, हे सामान्य नसेल, हे तुमच्या आयुष्यातील दिव्य वळण असेल. चमत्कार क्रमांक चार, नातेसंबंधात गोडवा वाढणार. आजपर्यंत आपण सहन केलं, मनस्ताप, गैरसमज, दुरावा, पण आता उलटं घडणार. थंड नात्यात ऊब येईल, रुसलेली व्यक्ती परत येईल, न बोलणारे लोक संवाद सुरू करतील. विशेष म्हणजे ज्यांनी तुम्हाला चुकीचं मानलं तेच बोलताना म्हणतील, खरंच तू बरोबर होतास. हा कर्मपरिणाम आहे. सत्य उघड होण्याची वेळ आली आहे. चमत्कार क्रमांक पाच, मनातून वाहणारा भार उतरून शांतता मिळेल. इतक्या महिन्यांपासून तुम्ही मनात जखम सांभाळली, अपेक्षा दडपल्या, जबाबदारी निभावली. पंधरा डिसेंबरनंतर मन शांत, विचार स्पष्ट, निर्णय सुलभ. रात्रीची झोप गोड, ताण कमी, आर्थिक भीती नाही, भविष्याचा दिशा स्पष्ट. अचानक मिळणारी संधी. काही जणांना अचानक कॉल येईल, नोकरीची संधी, मोठा ऑर्डर, प्रोजेक्ट अप्रूव्हल, आर्थिक प्रस्ताव, पार्टनरशिप. आणि आश्चर्य म्हणजे ज्यामध्ये तुम्ही आशा ठेवली नव्हती तेथेच लाभ दिसेल. आता अत्यंत महत्त्वाचा आध्यात्मिक संकेत. पंधरा ते डिसेंबर एकतीस दरम्यान ज्यांना स्वप्नात किंवा प्रत्यक्ष दिसेल, पिवळा रंग, नंदी, अंबादेवी, शिवमंदिर, अंक पाच किंवा दोन, त्यांनी हे समजून घ्यावं. देव तुम्हाला संकेत देतो आहे. उपाय, रंग, मंत्र, निष्कर्ष. पंधरा डिसेंबरनंतर करण्याचे खास उपाय. कोणत्या देवाची कृपा कामाला लवकर फळ देईल, कोणता रंग, कोणती वस्तू आणि कोणती पद्धत. आणि सर्वात महत्त्वाचा निष्कर्ष. पंधरा डिसेंबरनंतर लागू होणारे पाच उपाय. उपाय एक, घरात दिवा लावा, तीन दिवस सतत. पंधरा, सोळा आणि डिसेंबर सतरा. संध्याकाळी तुपाचा दिवा किंवा कापसाचा तेल दिवा देवीसमोर लावायचा, कारण याने नकारात्मक ऊर्जा घरातून निघून जातो, अडथळा निवारण वेगाने होतो. उपाय दोन, प्रत्येक मंगळवारी हा जप करा. ओम श्रीं ह्री श्री महालक्ष्म्यै नमः. अकरा वेळा सलग पाच मंगळवार. पैसे आणि कामात स्थैर्य येईल. उपाय तीन, शुक्रवार एक छोटी वस्तू दान. पिवळा फळ किंवा पिवळी मिठाई किंवा पिवळे कपडे. दान करताना मनात म्हणा, माझ्या घरात सुख समृद्धी नांदो. हे अत्यंत प्रभावी. उपाय चार, शिवमंदिरात अभिषेक करा.
गुरुवारी दूध किंवा जलाभिषेक. म्हणत रहा, ओय नमः शिवाय. यामुळे नकारात्मक कर्म हलते, मनातील ताण कमी होतो, कार्यसिद्धी वाढते. उपाय पाच. रात्री झोपताना एका मिनिटाचा नियम. डोळे मिटून म्हणा, माझ्या कामात यश आहे, माझ्या जीवनात बदला आहे, देव माझ्या पाठीशी आहे. अवचेतन मन सक्रिय होते. परिणाम वेगाने दिसतात. पंधरा डिसेंबरनंतर ऋषभ राशीचा शुभ रंग पिवळा, हिरवा. या रंगात T shirt, phone cover, diary किंवा छोटा रुमाल ठेवला तर ऊर्जा कार्यरत होते. शुभ धातू चांदी. चांदीची थोडी वस्तू सोबत ठेवणे शुभ. शुभ चिन्ह नंदी, श्रीयंत्र, पिवळी कळीचे फूल. ही तीन चिन्हे शुभ फलाचा दर वाढवतात. सर्वात महत्त्वाचा मंत्र जय अंबा भवानी, जय स्वामी समर्थ. हे दोन मंत्र संकट दूर करतात, कार्यसिद्धी वाढवतात, घरात शुभ ऊर्जा उत्पन्न करतात. अंतिम निष्कर्ष. डिसेंबर पंधरा ते डिसेंबर एकतीस हा काळ तुमच्या नशिबाचा नवा कालखंड सुरू करत आहे. कष्टाचे दिन संपणार, कर्माचा ताण हलणार, पैसा स्थिर होणार, नाते सुधारतील, मनात शांततेचा प्रवाह येईल. आणि ज्या लोकांनी तुमच्यावर विश्वास ठेवला नाही त्यांना समजेल काळ बदलला आहे. आता कमेंट बॉक्समध्ये लिहा, जय अंबा भवानी किंवा जय स्वामी समर्थ. जो विश्वास ठेवेल, ज्याचं मन स्वच्छ असेल, देव त्याला लवकर फळ देतो. देव तुमच्यावर कृपा ठेवो, तुमचं घर सुख शांतीने भरून राहो आणि या पंधरा दिवसांत तुमच्या जीवनात आनंदाचा अमृत प्रवाह सुरू होवो.